घ्यायला काय आलो? तेलाचा डबा.
हा, आता घरातलं सामान झालं, चला
हा, साखर घ्यायची आहे.
घ्या.
दोनशे बावीस रुपये पाच किलो.
अरे यार, कहाँ?
Cinthol, Rin, Comfort, Rin powder, Vim bar झाला स्टॉक. हे buy one get one free. कुठली मॅगी होती?
हा,
यम डम कॉम ठॉम ठुम.
तिखट तिखट आहे तुझी.
हॅलो मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं आपला आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ काय डेली आपल्याला बनवायला भेटत नाही, कुठे बाहेर बाहेर गेलो तरच व्हिडिओ बनवतो. आणि आता जस्ट आम्ही चाललो आहे डीमार्टला, कारण की तेलाचा डबा वगैरे सगळं संपलेला आहे, ऑइल आणि साखर वगैरे सर्व काय आणायचं आहे. जायला टाईम पण नव्हता, आज थोडा वेळ काढला, संकष्टी आहे, काम आवरलं आहे म्हणून आता निघतो आता. आणि काल आम्ही गेलो जत्रेला, तर तोपर्यंत व्हिडिओ बघा, तोपर्यंत मी पोचेन तिकडे डीमार्टला. चला भेटू नंतर पुढे, तोपर्यंत व्हिडिओ एन्जॉय करा जत्रेतला.
चला आपण घेऊन चाललो ऍक्टिवा डीमार्टला.
कपडे आहेत सगळे.
चला आता पोचलो डीमार्टला. जाम ऊन आहे बाबा, कडक ऊन आहे एकदम. चला पिझ्झा करायचा आहे, पिझ्झा घेतो. व्हेज कवरायला येऊ. फोर्टी रुपीज दोन, वीसला एक. मागे घेतली ना चहापत्ती, लगेच संपली,
मागे कधी घेतली?
लगेच संपली.
नाही, मागे कधी घेतली?
मागे आलं तेव्हा
कंटिन्यू घेतली.
मग तर डीमार्टला आलं की डबल वस्तू होते, जरी आहे तरी घेते चहा पावडर.
नाही.
काय नाही, एक प्रिशाला घेतला मारी गोल्ड.
आणि हा पतंजली कोणला?
तुम्हाला.
पप्पाला. गोल्ड डुप्लिकेट असतोय फॅमिली पॅक डीमार्टमध्ये. आपले बाहेरचे दहावाले आणले बरं परवडतात, चांगले तरी असतात ते. डीमार्टला काय पण देतात विकायला. आता कडधान्य चालले घ्यायचे. मार्गशीर्ष महिना आमचा नाही उपास. हम्म, खोबरा घे, ठाण्याला दुकान बंद आहे ना. अवतार बघ खोबऱ्याचा.
आता जाईल जाईल तेव्हा असं
हा
दुकान वाटेल पॅक केलं काय फोडू.
वाट्या बघून घ्यायच्या, इथे वाट्या बरोबर नाही. हो का? आज दुपारच्या टायमाला आलोय म्हणून गर्दी कमी आहे, नाही तर चालायला जागा नसते डीमार्टला या मुलुंडच्या. घेण्यासाठी काय आलोय? तेलाचा डब्बा. काय काय घेतलं दाखवतो तुम्हाला आता. याने ट्रॉली भरली. घ्यायला काय आलं? तेलाचा डबा.
हा आता घरातलं सामान झालं, चला
हा साखर घ्यायची आहे
घ्या.
दोनशे बावीस रुपये पाच किलो.
अरे यार का
तेला डबा जागा ठेवली का नाही? आहे
करू जा जागा करायला लागत.
मग वस्तू घ्यायला काय घेते काय?
हो
दुसरं सामान जागा भरली पूर्ण.
जा.
पापडाचा पॅकेट बरोबर घे बघून, मागे फाटलेला होता. वस्तू कधी बघून घ्यावा तर घे बस. पप्पाचा आहे डीमार्ट.
पाच बाप्पाच आहे.
ए तेलाचे डबे नाही, हे काय सगळा खाली आहे.
ते काय
डायरेक्ट पाच लिटरचे.
तो बघा त्याला, तो बघा तो घेऊन आला तो बघा.
हा आत्ता घेऊन येतोय. हे काय घेते? सिल्वर
ते सिल्वर हर्षलला काय लागतं
काय टोपिक कितीला?
पंच्याहत्तर.
पंच्याहत्तरला आणले ना ठाण्यावरून, ते संपू द्यायचं. जेमिनीच आहे.
दोन हजार एकोणपन्नास जेमिनी. आता काय करायचं डालडा?
काय
डालडा काय करायचं?
डालडा रवा बिवा नको. वारगेची
साबण घ्यायचं ना?
दोन दोन घेऊ.
चला साबण घेऊया. झाला आता शॉपिंग. तेलाचा डबा घेतला दोन हजार पन्नास रुपये. मागे सतराशे रुपयाला नेला होता पंधरा लिटरचा. Cinthol, Rin, Comfort, Rin powder, Vim bar. झाला स्टॉक. घे buy one get one free. कुठली मॅगी म्हणती?
हा
यम डम कॉम ठॉम ठुम.
तिखट तिखट आहे तुझी.
चला पोरांची फाईट पूर्ण करते. किंडर जॉय. आपली पोरं मोठी झाली ना, पिंटाच्या पोराने घेतलंय.
कॅडबरी
एक बॉय एक गर्ल. काय चॉकलेट आहे, बेल्जियन चॉकलेट. चला एक खांबा घेऊन आली कोका कोलाचा. चला झाली शॉपिंग, ट्रॉली भरली. चला बिलिंग करा आणि घरी चला. झाला सात हजारच्या वरती.
बरोबर. होय होय.
चला सात हजार कॅश आणलेली. मला वाटलेलं सात हजारच्या वरती होणार. घ्यायला फक्त आलो तेलाचा डब्बा आणि पिशव्या पण आणल्या का मी नाही. आता पाडत पाडत देणार रस्त्यावर.
हा घ्यायची एक पिशवी.
चला आता जस्ट आलोय डीमार्टमधून. घ्यायला फक्त गेलतो तेलाचा डब्बा, साखर आणि साबण. हे एवढे तूरडाळ मुगडाळ सर्व डालडा बिलडा सर्व टोटल झाली सात हजार चारशे तेहतीस रुपये. डिस्काउंट किती? दोन हजार पाचशे त्रेपन्न रुपये. एवढं होतंय तरी कसं सात हजार चारशे तेहतीस. तेलाचा डबा दोन हजार एकोणपन्नास रुपयाला आहे. बाकी थोडं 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 करून झाला सात हजार चारशे तेहतीस. चला आता आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच होतं. डीमार्टला गेलो होतो. आता दुपारचे वाजलेत एक वाजून वीस मिनटं. आता थोडा आराम करतो, नंतर चार वाजता दुकान लावायला जायचं आहे. भेटूया अशाच नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye.